शिक्षक दिन उत्साहात साजरा. आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घनामाळी मळा शाळेमध्ये शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मा मुख्याध्यापक श्री कुवर सर तसेच प्रमुख पाहुणे म्हणून कुमारी मनस्वी सागर पैठणकर मान्यवर उपस्थित होत्या. सुरुवातीला सर्व शिक्षकांचा विद्यार्थ्यांनी पुष्पगुच्छ व शुभेच्छा देऊन सन्मान केला. विद्यार्थ्यांनी आज प्रत्यक्ष शिक्षक बनून शिकवले, आपले अनुभव कथन केले करून शिक्षकांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली.
आदिवंदू या भगवंता, आदिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी शिक्षकांचे महत्त्व पटवून सांगणारी भाषणे केली. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून शिक्षकांचे कार्य व समाजातील स्थान यावर प्रकाश टाकला. शेवटी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री वाळेकर सर यांनी केले व कार्यक्रम समारोप करण्यात आला.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
माझी शाळा माझा अभिमान. माझी शाळा म्हणजे माझ्या आयुष्याचा पाया आहे.
ध्यास आमचा गुणवत्ता,
शाळेत मला फक्त अक्षरांचे ज्ञानच नाही, तर चांगल्या विचारांचे, संस्कारांचे आणि शिस्तीचेही शिक्षण मिळते.
ध्यास आमचा गुणवत्ता.
आमच्या शाळेची इमारत स्वच्छ, सुंदर व आकर्षक आहे. हिरवीगार झाडे, फुलांची बाग, खेळाचे मैदान यामुळे शाळेचे वातावरण नेहमीच प्रसन्न वाटते. शिक्षक वर्गात प्रेमाने व संयमाने शिकवतात. ते आम्हाला केवळ पुस्तकातील धडे शिकवत नाहीत, तर चांगला नागरिक कसा व्हायचा हेही शिकवतात.
बलवान गुणवान होऊ चारित्र्याची खान, घेऊ सोबत तंत्रज्ञान,
शाळेत सणउत्सव, क्रीडा स्पर्धा, विविध उपक्रम व सांस्कृतिक कार्यक्रम यामुळे आमच्यात आत्मविश्वास आणि गुणांचा विकास होतो.
घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
मित्रमैत्रिणींसोबत खेळणे, अभ्यास करणे, गप्पा मारणे हे सारे क्षण आयुष्यभर लक्षात राहतात.
ध्यास आमचा गुणवत्ता,
माझ्या शाळेचे नाव घेतले की अभिमान वाटतो, कारण माझ्या शाळेतून अनेक विद्यार्थी मोठ्या पदावर गेले आहेत.
ध्यास आमचा गुणवत्ता.
माझ्या आयुष्याला दिशा देणारी हीच शाळा आहे.
लोकसहभागामुळे शाळेला केवळ शासकीय निधीवर अवलंबून राहावे लागत नाही. शाळेच्या विकासासाठी गावकऱ्यांचे सहकार्य, पालकांचा सहभाग, दानशूर व्यक्तींचे योगदान आणि माजी विद्यार्थ्यांची मदत यामुळे शाळेच्या भौतिक सुविधात लक्षणीय वाढ झाली आहे.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी
त्यामुळे आपली शाळा आपला अभिमान हा भाव प्रत्येकाच्या मनात जागृत राहतो.
बुद्धिमत्ता.
लोकसहभागातून निर्माण झालेला हा स्नेहबंधच शाळेच्या प्रगतीचा खरा पाया आहे.
ध्यास आमचा गुणवत्ता, ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक मूल शिकणार, तसे ते शाळेत टिकणार.
हमी देतो उत्कृष्टता.